सोलापूर शहरातील आसरा होटगी रोडवर आज RTO विभागाने अचानक नाकाबंदी करत वाहनधारकांची झाडाझडती घेतली आहे. या कारवाईमुळे वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. नियम मोडणाऱ्यावर धडक कारवाई करण्यात आली असून ही मोहीम पुढेही सुरू राहणार आहे. RTO विभागाने आज संध्याकाळच्या सुमारास आसरा होटगी रोडवर बॅरिकेड्स लावून तपासणी मोहीम राबवली. यावेळी fancy number plates, triple seat, जड वाहनांचे नियमभंग, रिक्षामध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी आणि ड्रायव्हिंग करताना मोबाईलवर बोलणाऱ्या वाहन चालकांवर कडक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान काही वाहन चालकांनी नाकाबंदी पाहताच गाड्या वळवून पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र RTOच्या पथकाने अनेकांना जागेवरच पकडले आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली आहे. यात प्रामुख्याने दंड आकारणे आणि काही प्रकरणामध्ये वाहन जप्तीचाही समावेश आहे. सोलापूर RTO विभागाने वाहन चालकांना वाहतूक नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन केलं आहे. नियमांचे पालन केल्यास दंड आणि कारवाई टाळता येईल. ही मोहीम शहरात नियमित सुरू असेही RTO अधिकाऱ्यांनी सांगितलं. काही वाहनधारकांनी या कारवाईमुळे त्रास झाल्याचे सांगितलं, तर काहींनी वाहतूक शिस्त लावण्यासाठी अशा कारवाया गरजेच्या असल्याचे मत व्यक्त केलंय. सोलापूर शहरात वाहतूक सुरक्षितता आणि शिस्त राखण्यासाठी RTOच्या या कारवाया महत्त्वाच्या ठरत आहेत. वाहन चालकांनी नियम पाळून स्वतः व इतरांचेही जीव वाचवावेत असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.